आता बिलोलीमध्ये माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची सभा आहे, त्यामुळे आता येत्या दिवसामध्ये सभेचा सिलसिला येत राहील. जसं जसं स्टार प्रचारकांना वेळ मिळेल त्याप्रमाणे ते सभा त्यांच्या निश्चित होत जातील.
सडक्या महायुती असेल त्यांनी त्यांचा जाहीरनामा प्रकाशित केला, पण स्थानिक जे मुद्दा जाहीरनामा व्हायला पाहिजे तसं जाहीरनामा कुठे दिसत नाही. तुमचा जाहीरनामा काय असणार आहे?
माझा जाहीरनामा हा जनतेमध्ये आहे. मी जनतेला मी माझ्या प्रत्येक गावागावाच्या दरम्यान मी सर्व सांगतोय. उलट माझ्या जाहीरनाम्यातले विषय आता हे मला असं वाटतं ग्राउंडवरती ऑलरेडी पोहोचलेले आहेत. म्हणजे लॉजिस्टिक पार्क, बिलोली येथे मागासवर्गीयांचं हॉस्टेल, तेरा कोटीचं हॉस्टेल आहे बिलोलीचं मागासवर्गीयांचं, ते फार कमी ठिकाणी असं एवढं मोठं हॉस्टेल आपल्या काळात आपल्या ठिकाणचं पहिल्यांदाच होत आहे. त्यानंतर मग बिलोली येथे नवीन एम I D C, हे विषय प्रामुख्याने महत्त्वाचे आहेत. जेव्हा गडकरी साहेब जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी आपल्याला रस्त्याची मागणीच्या संदर्भात आम्ही त्यांना बोलतो, रस्ता होणार आहे, रेल्वेचा प्रकल्प आहे, म्हणजे हे मोठमोठे विषय ह्या माहितीच्या काळात होणार आहे. त्यामुळे हाच खऱ्या अर्थाने जाहीरनामा आहे.
तर बिलोलीचा जे काही एम I D सीचा प्रश्न आहे ती अपक्ष उमेदवार मधु गिरगावकर यांनी मी केला असं एकूण त्यांचा दावा केला जातो.
हे पण आम्ही कोणावरती काय बोलणार नाही. मी मी या भागाचा विद्यमान आमदार या नात्याने मी सांगू इच्छितो की मी अधिवेशनात मागणी मांडली. मी उदय सामंत साहेबांना मी त्याचं पत्र दिलं, त्याची एक अधिकृत त्याचं एक लेटर जे आहे त्याच्यावरती डेट पहा, मी केलेली मागणी कधीची आहे पहा. त्यानंतर मग उदय सामंत साहेबांचा माझा संवाद झाला. त्यांनी निश्चितपणे म्हटलं की तुमच्याकडे एम I D C देऊ. मी म्हणलं काही देऊ नका साहेब, पहिल्यांदा हे द्या. त्यांच्यामध्ये चांगले संबंध आहेत उदय सामंत साहेबांचे. त्यांनी मला सांगितलं की निश्चितपणे बिलोलीमध्ये नवीन एम I D C होऊन जाईल. आता ते दावा करत असेल तर मी कोणाबद्दल काय बोलणार नाही. प्रत्येकजण आपल्या बिलोलीसाठी प्रयत्न करत असेल तर आनंदाची बाब आहे, त्यात काय विषय नाही.
अशोकराव चव्हाण आणि अजित गोपछडे आता हंबर्डे देखील या लोकसभेमधून दोन खासदार ऑलरेडी आहेत. आता हंबर्डे देखील लोकसभा पोटनिवडणूक लढवत आहेत आणि काल त्यांची मुलाखती झाली, तर त्यांनी एक विजन सांगितलंय की देगलूर बिलोली तुमचे नेमकं महत्वाचे मुद्दे, स्थानिक मुद्दे काय असणार आहेत, तुम्हाला काय वाटतं?
समजलं, प्रश्न समजला मी.
तुमचे स्थानिक मुद्दे महत्वाचे आता काय वाटतं, कोणते कामं करायला हवेत असं वाटतं?
तुम्हाला ते सांगतो ना, तरुणांसाठी रोजगार, महिलांसाठी हातभार आणि सर्वात म्हणजे शेतकऱ्यांचा सन्मान, ह्या माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे विषय. रस्ते रस्ते मोठे रस्ते तुम्हाला सांगतो, हानेगावपासूनचा सीसी रोड आता मंजूर आहे, तो आपल्याला पूर्णत्वास न्यायचा आहे. तो नॅशनल रोड जो गेला आहे तो आपल्याला पूर्णत्वास न्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागातील जे महिला आहेत त्यांना ह्या ठिकाणी मला वाटतं एक स्पेशल रुग्णालय महिलांचं असावं यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. येत्या काळामध्ये तोही विषय आपल्या मार्गी लागेल. म्हणजे ज्या सोयी सुविधा असायला पाहिजे त्यासाठी म्हणजे नांदेडला जाता कामा नये. आता तुम्हाला सांगतो, याचा खऱ्या अर्थानं कुठेतरी गाजावाजा व्हायला पाहिजे होता. सिटी स्कॅन मशीन तुम्ही पहिला एवढा मतदारसंघात कुठल्या ठिकाणी ऍक्टिव्हेट आहेत? आपल्या ठिकाणी ऍक्टिव्हेट आहेत. आपल्याकडची उलट आंध्रा तेलंगणामधून लोक आपल्याकडे सिटी स्कॅन मशीन.
त्यासाठी देखील राष्ट्रवादीकडून लक्ष्मण पद्मार यांनी सांगितलं की आम्ही त्याची मागणी केली.
आता हे बघा, दावे प्रतिदावे होत राहते. तर तुम्हाला एक गोष्ट साधी साधारण आहे, मी डीपीडीसी मध्ये त्याची मागणी केली होती, त्यातनं मंजुरी मिळाली, त्याचं जी आर असेल ना, जी आर तपासा. जी आर तर तुम्हाला चुकीचं काय सांगणार नाही ना. जी आर मध्ये सर्व नमूद असतं. कोणाची मागणी कोणाच्या मागणीनुसार आली, आपण अधिकाऱ्यांना विचारून घ्या. मी काय म्हणणार नाही. तो प्रूफ प्रूफ देतील. डीपीडीसीच्या बैठकीमध्ये अशोकराव चव्हाण साहेब पालकमंत्री असताना ती मिळालेली मशीन आहे.
आतापर्यंत त्या दोन मुद्द्यावरती आतापर्यंत देगलूर बिलोलीच्या जे काही निवडणुका झालेल्या आहेत, लेंडी प्रकल्प असेल किंवा रेल्वेचा मुद्दा असेल, यावरती आता कोणी बोलताना दिसून येत नाही सभेमध्ये, काय सांगाल?
बघा, रेल्वेचा प्रकल्प तर आम्ही वारंवार आमच्या सभेमध्ये घेतोय. आम्हाला का सकारात्मक वाटतंय, कारण केंद्रामध्ये कोणाचं सरकार आहे? नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये दोन राज्यसभेचे खासदार आहेत, आता नवीन एक खासदार आहेत होणार आहे. मला सांगा की आता हे एवढं मोठं नेतृत्व जर आपल्या जिल्ह्यातलं जर केंद्रामध्ये जात असेल, केंद्रामधली रेल्वेची योजना जी आहे ती आपल्याला यायला काय आपल्याला वेळ लागणार आहे का? अजिबात नाही. इथून आम आमदार या नात्याने जर आपण काम करत असताना जर राज्य पातळीला तो विषय आपण जर लावून धरला तर मग हा विषय येत्या काळात सुटेल असं आम्हाला खात्री आहे. काय त्याचे वागं काय असं वाटत नाही मला.
महायुतीमधले काही घटक पक्ष तुमच्यावर नाराज आहेत असं एकूण सूर येते, याबद्दल काय सांगाल?
अजिबात कोणी नाराज नाही. मी समाधानी. आज स्टेजवरती सर्वच होते. त्यामुळे
त्यांचं म्हणणं होतं जनता पार्टीचं कार्यालय नसल्या कारणाने आम्हाला या ठिकाणी जितेश अंतापूरकर यांच्याकडे यावं असं एक चर्चा देखील होत आहे, याच्यावर तुम्ही काय?
भारतीय जनता पार्टीचं कार्यालय हे आतापर्यंत म्हणजे कुठल्याही पक्षाचं कार्यालय आजवर नव्हतं. ह्या गेल्या कालावधीत माझं घर हे माझं कार्यालय, ते सर्वांना बसण्यासाठी व्यवस्थित व्यवस्था आहे. कार्यालय जर केलं तर त्या ठिकाणी त्याचं मॅनेजमेंट वगैरे ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी करता सगळ्या कुठे कमतरता येऊ नये. माझ्याकडे सर्व प्रकारचं मॅनेजमेंट आहे, ते माणसं त्या ठिकाणी आहेत आणि सोपं होतं ॲक्सेस, त्यासाठी म्हणून घर हे कार्यालय आपलं आहे.
शेवटचा प्रश्न, आता सध्या निवडणुकीचे दोन दिवस राहिलेले आहेत, तर यामध्ये तुम्हाला असा कोणता पक्ष वाटतोय की जेणेकरून त्यांच्यासोबत तुमचं प्रतिस्पर्धी आहे आणि एकूणच सध्याचे तुम्हाला असं वाटतंय का की महायुती आणि महाविकास आघाडी त्याचा काय जाहीरनामा आहे त्यामधले सर्वस्व जाहीरनामा कोणाचा,
सर्वच
चांगला जाहीरनामा कोणाचा?
महायुतीचा प्रश्नच नाही.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जितेश अंतापूरकर होते आणि एकूण त्यांनी काय त्यांचा जे काही जाहीरनामा आहे ते जनतेत माझा जाहीरनामा असं एकूण इथं त्यांनी सांगितलं आहे. Republican twenty four news Deglur.